Eknath Shinde आणि Amit Shah पाऊण तास बैठक पार पडली आहे. Mahayuti तील नाराजी नाट्यानंतर दिल्लीत भेटीगाठींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री Amit Shah आज भेट घेतली आहे. त्यात शिंदेंवर होणाऱ्या कुडघोरीबाबत चर्चा पार पडल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी Amit Shah कडे भाजपच्या काही नेत्यांची तक्रार केली आहे. त्यांनी मुख्यतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavhan यांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विधानसभा निवडणुकीतल्या विजयानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काही नेते वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी तक्रार Amit Shah कडे शिंदेंनी केली आहे. काही नेत्यांमुळे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण होतोय. युतीच्या विजयी घोडदौडीत त्यामुळे विनाकारण अडथळे निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं शिंदेंनी म्हटलंय. Eknath Shinde आणि शहांमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे पाहूयात. शिंदेंनी शहांकडे रवींद्र चव्हाणांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Ravindra Chavhan वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या वक्तव्यांमुळे उगाचच संभ्रम निर्माण होतोय. युतीच्या विजयी घोडदौडीत अडथळेही निर्माण होत आहेत, असं शिंदेंनी Amit Shah ना सांगितलंय. युतीतल्या नेत्यांनी एकमेकांवर टीका टाळली पाहिजे, भाष्य करताना सामंजस्याची भूमिका घेणं अपेक्षित आहे, असंही तक्रारीचा पाढा वाचताना शिंदेंनी म्हटलंय. दरम्यान याच बातमीबद्दल अधिकची माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे थेट दिल्लीहून आपल्याशी जोडले गेलेत. रामराजे,
बिलकुल 50 मिनिटं ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काय झालेलं आहे तर Mahayuti मध्ये अंतर्गत जी धुसफूस आहे ती Amit Shah यांच्या कानावर Eknath Shinde यांनी घातलेली आहे आणि विशेष करून Mahayuti मध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पोषक वातावरण आहे, परंतु काही नेत्यामुळं विरोधकांना आयतं कोलीत मिळतंय आणि Mahayuti मध्ये मिठाचा खडा पडत आहे असं सुद्धा Eknath Shinde यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हा रोख कोणाकडे होता तर प्रदेशाध्यक्ष भाजपचे Ravindra Chavhan यांच्या दिशेनं हा रोख होता अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर या बैठकीमध्ये Mahayuti च्या अंतर्गत काही दावे केले जात आहेत, प्रतिदावे केले जात आहेत आणि त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये आणि जनतेमध्ये सुद्धा एक वेगळं संभ्रम निर्माण होतोय. तर असा संभ्रम निर्माण करणं हे टाळावं अशा प्रकारचं सुद्धा चर्चा Amit Shah यांच्यासोबत झालेली आहे. परंतु आता केंद्रीय नेतृत्व जे आहे Amit Shah भाजपचं ते आता इथून पुढे Mahayuti महाराष्ट्रामध्ये हातात हात घालून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाला कसं सामोरं जावं आणि Mahayuti मधलं हे वातावरण जे गढूळ झालेलं आहे ते कशा प्रकारे निवळण्यासाठी निर्देश देत आहेत ते पाहणं गरजेचं आहे. मात्र ही बैठक जी आहे ती 50 मिनिटं बैठक झालेली आहे. अजूनही Eknath Shinde दिल्लीतच आहेत, ते नंतर बिहारला जाणार आहेत आणि तिथे उद्याच्या शपथविधी सोहळ्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत. परंतु आता Amit Shah राज्यातील नेतृत्वासोबत चर्चा करणार का, त्यांना काही निर्देश देणार का, का भाजपचा जो एक भूमिका घेतलेली आहे भाजपनं वेगळ्या पद्धतीने काही काही ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत. त्यामुळं भाजपकडल्या नेत्यांची अशी माहिती आहे की पक्ष जर वाढवायचा असेल तर स्वबळावर निवडणुका घेणं, निवडणुकामध्ये उतरणं हे गरजेचं आहे. मग अशा वेळी इतर जे मित्र पक्ष आहेत त्यांना सोबत घेण्याच्या ऐवजी स्वबळावर <coughs> जावं, तर ही स्वबळावरची भाषा जी आहे ती कुठेतरी कारणीभूत ठरते या Mahayuti मध्ये मिठाचा खडा पडण्यासाठी.
रामराजे, फक्त रवींद्र चव्हाणांबद्दलच त्यांनी तक्रारीचा पाढा वाचलाय, नेमकी कल्याण डोंबिवलीतल्या पक्षप्रवेशांवरच त्यांनी पाढा वाचलाय की आणखी इतरही काही ठिकाणच्या नेत्यांबद्दल त्यांनी Amit शहांकडे तक्रार केली आहे? विशेषतः मुख्यमंत्र्यांबद्दल त्यांनी काही तक्रार केल्याचं ऐकिवात आहे का?
खरं तर जे वक्तव्य केली जात आहेत आणि त्याचबरोबर जी भूमिका घेतली जाते, खरं तर पक्षाची भूमिका हे सध्या Ravindra Chavhan हे घेत आहेत आणि त्यामुळेच Ravindra Chavhan यांच्या दिशेनंच हा रोख असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि केवळ कल्याण डोंबिवलीच नाहीये तर इतर महापालिकामध्ये, इतर महत्त्वाच्या शहरामध्ये ज्या निवडणूक आहेत तिथं सुद्धा स्वबळावर निवडणूक लढवाव्या आणि कोणालाही सोबत, म्हणजेच की ते अजित पवार असतील किंवा Eknath Shinde असतील, यांच्या पक्षाला सोबत घेण्याच्या ऐवजी भाजपनं आपली ताकद वाढवावी आणि त्यासाठीच प्रदेशाध्यक्ष काम करतात असा भाजपमधून सूर येतोय. आणि म्हणूनच Eknath Shinde जे आहेत ते Ravindra Chavhan आहेत आणि त्याचबरोबर आणखीन भाजपमधले काही महत्त्वाचे नेते आहेत की त्या नेत्यांच्या संदर्भामध्ये केंद्रीय नेतृत्वाकडे तक्रार करण्यात आलेली आहे. आता नेतृत्व जे आहे ते काय करतं, विचारपूस कोणाला करते का ते बघणं गरजेचं आहे.